मध्ये तीन वर्षाच्या मुलीवर अत्याचार होतो ही संवेदनशील गोष्ट आहे आणि याच्यासाठी या संवेदना व्यक्त करण्यासाठी आणि या गोष्टीचा निषेध करण्यासाठी उद्या बंदची हाक आहे कोणी माणूस असेल संवेदनशील माणूस असेल तरी या अत्याचाराच्या विरोध नक्कीच निषेध करेल अशा प्रकारची घटना आहे कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता आम्ही याचा निषेध करण्यासाठी उद्या बंद पाळायला सगळ्या जिल्ह्यातल्या व्यापाऱ्यांना सकाळच्या सत्रामध्ये बंद पाळण्यासाठी आवाहन करत आहोत महाविकास आघाडीतर्फे uh, महाविकास आघाडीतर्फे काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या आता मुलींवर अत्याचारचे प्रकरण होत आहे बदलापूर सुद्धा कोल्हापूर सुद्धा किंवा आत्ताच बांध्यामध्ये आपण बघित असत की साडेचार वर्षाच्या निमित्तानं वृत्त निर्णय सुरू ठेवला त्या संदर्भात तिच्यावर अत्याचार झाले की काय ह्या सगळ्या चौकशा केल्या पाहिजे आणि यामध्ये लोकांमध्ये रोष आहे तो रोज आज महाराष्ट्रामध्ये दिसून येत आहे आणि त्या संदर्भात उद्या महाराष्ट्र आहे त्यामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेने व्यापाऱ्याने सहभागी व्हावं असं आमचं आवाहन आहे त्याचबरोबर ज्या शाळा उद्या सुरू राहता का म्हणे कारण शाळाच्या मुलांना त्रास होता का म्हणे टीच्या लोकांना त्रास होता का म्हणे यासाठी त्यांनीही आमच्या पद्धतीमध्ये सहभागी व्हावं त्याचबरोबर आज गण गणेश चतुर्थी आणि गोकुळाष्टमीचा सण हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सण आहे त्यामुळे सकाळच्या सत्रामध्ये व्यापाऱ्यांनी बंद ठेवून आम्हाला सहभागी करावं त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्यांना सातत्याने कलम हे बंदी सातत्याने लावले जातात आणि त्यामुळे जिल्ह्यात अशांततेचं वातावरण होतं त्याचबरोबर जिल्ह्यातील लोकांना आपल्या जे शांततेच्या मार्गाने काही हे असतील त्या, त्या, त्या सांगणं आज होत नाही शांततेच्या मार्गाने आपला विरोध लोकांना दर्शवता येत नाही आणि त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा याबरोबर सकारात्मक सकारात्मक आहे आणि त्यामुळे उद्या एकशे कलम नाही आहे शांततेच्या मार्गाने आंदोलन करण्याला कुठलीही अडथळा नाही पोलीस त्याचा पोलिसांनी सुद्धा त्याचा आणि शांततेच्या मार्गामध्ये उद्या सकाळच्या सत्रामध्ये सिंधुदुर्गवासियांनी बंदमध्ये सहभाग घ्यावा असं आमचं आवाहन सगळ्यांच्या वतीने आहे आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताजा घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटेलाइटचं युट्यूब चॅनल